मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. घरांमध्ये पाणी शिरल्यानं पूरग्रस्तांसमोर संकटांचा डोंगर उभा राहिलाय आणि त्यामुळे धाराशिवमधील पूरग्रस्तांसाठी शिवसेनेकडून मदतीचे किट वाटप करण्यात येत आहेत. 50 टेम्पो भरून शिंदेकडून धाराशिवमध्ये मदत पाठवण्यात आली. मात्र या मदतीच्या किटवर उपमुख्यमंत्री eknath shinde आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा फोटो छापण्यात आला आणि त्यावरून संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. तर तुटपुंजी मदत नको असं म्हणत काही ठिकाणी पूरग्रस्तांनी शिवसेनेची ही मदत नाकारली आहे. बघूया सविस्तर.
दाढीचे फोटो बरं का पिशव्यांवर छापून मदत वाटतायत.
मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं.
मदत ही अदृश्य सढळ हाताने करावी, कारण शेवटी आपण काही दाखवण्याकरता करत नाही आहे.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. मराठवाड्यातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालीय. या अतिवृष्टीमुळे पिकांचा चिखल झालाय. उभी पिकं पुरात वाहून गेलीत, तर अनेक शेतजमिनी सुद्धा खरवडून गेल्यात. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. घरामध्ये पाणी शिरल्यामुळे संसार उपयोगी साहित्याचं देखील मोठं नुकसान झालंय. मराठवाड्यातल्या या परिस्थितीमुळे मदतीचा ओघही सुरू झालाय. अशातच शिवसेनेच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यातल्या काही भागात मदतीचे किट वाटप करण्यात येत आहे. शिवसेनेकडून वाटप करण्यात येणाऱ्या मदतीच्या किटवरून धाराशिवमध्ये गोंधळ झाला. परंडा तालुक्यातल्या कारंजा गावात पूरग्रस्तांनी हे किट नाकारलेत. तुटपुंजी मदत नको, थेट मदत करा अशी मागणी करत पूरग्रस्तांनी मदतीचा टेम्पो परत पाठवलाय. शिवसेनेकडून वाटप करण्यात येत असलेल्या मदतीच्या किटवर उपमुख्यमंत्री eknath shinde आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे फोटो छापण्यात आले आणि यावरून मोठं राजकारण सुरू झालंय. पूरग्रस्तांना मदत देताना भगव्या पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिवसेना खासदार sanjay raut यांनी तीव्र शब्दात टीका केली. तर मदतीकडे लक्ष द्या, यामध्ये राजकारण करू नका असं म्हणत eknath shinde यांनी राऊतांच्या टीकेचा समाचार घेतला.
आपल्या दाढीचे फोटो बरं का पिशव्यांवर छापून मदत वाटतायत हा किंवा प्रचार करतायत, त्यांना हे कळलंय का की किती मोठं गंभीर नुकसान झालेलं आहे? काय ही मतं मागण्याची किंवा प्रचार करण्याची वेळ नाही आहे, त्यांना समजायला पाहिजे सगळ्यांना. ठेकेदाराकडून लुटलेल्या पैसे बरं का, तुम्ही दामाजी पंतात ठेकेदाराकडून नगरविकास खात्यानं हा शक्तीपीठ मार्गात, समृद्धी महामार्गात लुटलेला पैसा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी मोकळा करा आणि अबाल वृद्ध, तरुण, विद्यार्थी, महिला यांना मदत करा.
स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जातं असा आरोप होतोय.
NDR. अरे, कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. फोटोवर काय लक्ष त्यांचं? म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे.
संजय राऊतांना माझं आव्हान आहे, तुम्ही 1000 कोटी काळ्याचे पांढरे केले, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर ही 1000 कोटी रुपयाचा निधी आता मराठवाड्यातल्या ओला दुष्काळा प्रकरणात मदत केली पाहिजे. sanjay raut यांनी पत्राचा घोटाळ्यातनं 1000 कोटी रुपये कमावले. या 1000 कोटी रुपयापैकी काही निधी किमान आमच्या शेतकऱ्यांच्या बांधासाठी तुम्ही द्यावा, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी द्यावा. दुसऱ्यांनी घोटाळे केले हे सांगण्याचा अधिकार sanjay raut यांना नाही.
तर दुसरीकडे मदतीमध्ये जाहिरातबाजी येऊ नये, मदत ही अदृश्य हातांनी करायला हवी असं म्हणत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मदतीच्या किटवरच्या जाहिरातीवरून एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय.
एखाद्या वेळी एखादी योजना जी कमी करू, पण या ठिकाणी शेतकऱ्याची मदत ही सरकार सर्व पद्धतीने, म्हणजे एखादा रस्त्याचं बांधकामाचं काम कमी जास्त होईल, एखादी त्या ठिकाणी दुसऱ्या एखादं काम कमी जास्त करता येईल, पण शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याला तातडीनं मदत केली पाहिजे, हा आमचा सरकारचा, माननीय मुख्यमंत्र्याचा मानस आहे.
eknath shinde यांच्याकडून धाराशिवच्या 3 तालुक्यांमध्ये जवळपास 50 टेम्पोंमधून मदत पाठवण्यात आली. पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करण्यात येतंय. मात्र मदतीच्या किटवर छापण्यात आलेल्या शिंदेंच्या फोटोवरून आता राजकारण जोरात सुरू झालंय. ओम देशमुखसह ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 taas, Dharashiv.